पंधराशे एक्कावन सोळाशे एक्कावन्न सतराशे एकवन अठराशे एक्कावन एकोणीसशे एकवीसशेन बावीसशे बावीसशे बावीस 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 एकोण बावीस ऐंशी बावीस ऐंशी तेवीसशे तेवीस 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 22 सेकंड 22 सेकंड एकोण बाराशे अकरा एकोण तेराशे तेराशे बत्तीस तेरा एकोण तेरा एकोणीस पंधराशे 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 पंधरा અઠરાશ અઠરાશરે

बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका